श्रोते हो, आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा नुकत्याच संपल्या. विद्यार्थ्यांसमोर आता पुढे काय असा प्रश्न पडला असणार किंवा यानंतर पुढील शिक्षणासाठी अनेकांचं नियोजनही झालेलं असणार. अनेक जण तंत्रशिक्षण किंवा कौशल्याधारित अभ्यासक्रम प्रवेशाला प्राधान्य देतात. या अभ्यासक्रमाविषयी फार कमी विद्यार्थ्यांना माहिती असते. सध्या शासकीय तंत्रनिकेतन तसंच राज्य सरकारच्या कौशल्य, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळाच्या वतीनं दहावी आणि बारावी नंतरच्या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी विविध पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. याचविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आज शिक्षणाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. मग हे शिक्षण कोणतंही असो, त्याचं यश हे शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरी आणि उद्योजकता वाढीस लागणं यावर अवलंबून असतं. आजच्या बदलत्या काळात शैक्षणिक आव्हानं, त्यामधली वाढलेली स्पर्धा पाहिली तर यामुळे केवळ पारंपरिक शिक्षण हे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि त्यांचं भावी जीवन सुकर करण्यास पुरेसं ठरत नाही. त्यामुळेच कौशल्यावर आधारित शिक्षणाला आज अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा नुकत्याच संपल्या. त्यामुळे असंख्य विद्यार्थ्यांसह पालकांच्या मनात पुढील वाट निवडण्याबाबत संभ्रमावस्था निर्माण झालेली असते. प्रवेश नक्की कशाला घ्यावा, त्यातून पुढे नोकरी उपलब्ध होईल की नाही, असे अनेक प्रश्न समोर उभे ठाकतात. MUMBAI च्या शासकीय तंत्रनिकेतन संस्थेनं अशा नोकरी इच्छुक उमेदवारांकरिता I B M S अर्थात प्रमाणपत्र अभ्यासक्रम इंटिग्रेटेड बिल्डिंग मॅनेजमेंट सिस्टीम्स हा अभ्यासक्रम सुरू केला आहे. सहा आठवड्यांच्या या अभ्यासक्रमाविषयी शासकीय तंत्रनिकेतनच्या निरंतर प्रशिक्षण विभागाचे प्रशिक्षक आणि प्रवेश समन्वयक वैभव बाळकृष्ण वीरकर यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
दहावीच्या परीक्षेच्या निकालांमुळे जर दहावी नंतर एखाद्याला लगेचच नोकरी करणे आवश्यक असेल तर तंत्रशिक्षण हाच पर्याय त्यासाठी योग्य आहे. MAHARASHTRA शासनाच्या MUMBAI तील शासकीय तंत्रनिकेतन येथे निरंतर प्रशिक्षण विभागाअंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम I B M S म्हणजेच इंटिग्रेटेड बिल्डिंग मॅनेजमेंट सिस्टम्स हा अभ्यासवर्गही असाच एक, ज्यामध्ये फक्त सहा आठवड्यात कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. आज अनेक महानगरातून अनेक लहान मोठे गृहनिर्माण प्रोजेक्ट्स तयार होत आहेत. या सर्व प्रोजेक्ट्समध्ये बिल्डिंग व्यवस्थापन जाणणारा कुशल तंत्रज्ञ असणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे ही संधी मिळवणे या I B M S अभ्यासक्रमामुळे शक्य होते. I B M S अभ्यासक्रम वर्गात इलेक्ट्रॉनिक सुरक्षा व अत्याधुनिक इमारत ऑटोमेशन सिस्टम या तांत्रिक बाबींवर आधारित सहा आठवड्यात सहा वेगवेगळ्या कौशल्यांचे ज्ञान दिले जाते, जसे की introduction of integrated building management system, residential based security systems and integrated building management system control room, तसेच close circuit television surveillance system म्हणजेच सगळीकडे लागणारी C C T V system, access control, automatic door locking system, public addressable system, fire alarm system, fire addressable system, तसेच heat ventilation and air conditioning system या साऱ्या तंत्र कौशल्यांची माहिती हा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्याला शासकीय तंत्रनिकेतनचे प्रमाणपत्र दिले जाते, ज्यामुळे पुढे त्या विद्यार्थ्याला शासकीय आस्थापने, शासकीय कार्यालय, नगरपालिका, महानगरपालिकांची कार्यालय, इतर खाजगी कार्यालय इत्यादी संस्थांमधून नोकरी मिळवण्यासाठी प्राधान्य तर मिळतेच, तसेच स्वतःचा असा व्यावसायिक सल्लागार म्हणून सुद्धा व्यवसाय करणे शक्य होते. केवळ दहावी पास आहेत अशा विद्यार्थ्यांना आपल्या पुढील भविष्याची चांगली सुरुवात करण्यासाठी हा अभ्यासक्रम एक सुसंधी आहे. आम्ही साधारणतः पंधरा ते वीस इतक्याच विद्यार्थ्यांची एक बॅच तयार करून त्यांना अभ्यासक्रमाचे लेखी प्रशिक्षण व प्रात्यक्षिके असे पूर्ण प्रशिक्षण देतो. आठवड्यातून किमान दोन दिवस म्हणजेच शनिवारी रविवारी अशा रीतीने सहा आठवड्यात हे प्रशिक्षण दिले जाते. शासकीय तंत्रनिकेतन संस्था नियमांच्या अंतर्गत राहून हा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करते. सध्या शासकीय तंत्रनिकेतन संस्थेच्या MUMBAI व ठाणे अशा दोन ठिकाणी या अभ्यासक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दहावीच्या परीक्षेत मिळालेले मार्क व निकाल हेच काही अंतिम ध्येय नसते, तर ती केवळ एक पहिली पायरी असते. तेथून पुढे अधिक मोठ्या संधी आपली वाट पाहत असतात. कमी मार्क मिळाले म्हणून निराश न होता तंत्र शिक्षणाचे असे अभ्यासक्रम तुम्हाला नेहमीच एक नवी उभारी, नवी उमेद, नवी संधी मिळवून देतात हे नक्कीच. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व MAHARASHTRAतील माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना हे आवाहन करू इच्छितो की हे प्रशिक्षण सध्या शासकीय तंत्रनिकेतन MUMBAI विद्युत विभाग, शासकीय तंत्रनिकेतन ठाणे स्थापत्य विभाग या दोन विभागांमध्ये सुरू असून या संदर्भातली अधिक माहिती आपण nine three seven two eight seven double three six five या प्रशिक्षणाच्या अधिकृत संपर्क क्रमांकावर संपर्क करून आपण माहिती मिळवू शकता. तसेच संबंधित प्रशिक्षणाला आपण सहभाग आपला नोंदवू शकता.
श्रोते हो, कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या मनुष्यबळाची मागणी MAHARASHTRAसह देशाच्या उद्योग क्षेत्राकडून गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे. मनुष्यबळाची ही गरज ओळखून राज्याच्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळातर्फे राज्यभरात अत्याधुनिक विविध कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. तर आर्थिक स्थिती चांगली नसलेल्या कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना अशा अभ्यासक्रमांसाठी सहज प्रवेश मिळावा यासाठी काही योजना देखील राबवण्यात येत आहेत. याविषयी राज्याच्या कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळाचे संचालक योगेश सुरेश पाटील यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
इयत्ता दहावी बारावी नंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ज्याला पॉप्युलरली बरेच लोक ओळखतात I T I म्हणून, यामध्ये साधारणतः नव्वद पेक्षा जास्त अभ्यासक्रम आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे राज्यात एकूण चारशे अठरा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेतच, पण त्यांच्या जोडीला पाचशे पंच्याहत्तर खाजगी I T I देखील उपलब्ध आहेत. आणि या दोन्ही प्रकारच्या I T I मध्ये आज आपल्याकडे एक लाख पंचवीस हजार जागा उपलब्ध आहेत. या I T आयमध्ये पूर्वी पारंपरिक स्वरूपात काही अभ्यासक्रम होते, जसे सर्व विद्यार्थ्यांना माहितीच असेल, fitter, electrician, motor mechanic, turner, machinist, wireman, carpenter. आपल्या परिसरात बरेच विद्यार्थी असतील, बरेच युवक असतील ज्यांनी अशा प्रकारचे अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहेत आणि त्यांना नंतर रोजगार आणि स्वयंरोजगाराची मोठ्या प्रमाणात संधी मिळाली आहे. परंतु आपल्याला माहितीच आहे की तंत्रज्ञान हे रोज बदलत असतं आणि याच तंत्रज्ञानाचा वापर वेगवेगळ्या औद्योगिक आस्थापना करत असतात आणि त्यांना नवीन नवीन कौशल असलेले लोक हवे असतात. त्यामुळे I T I देखील आपल्या त्या प्रमाणात अपग्रेड होत आहेत. आज आपण बघणार तर I T I मध्ये पारंपरिक अभ्यासक्रमांबरोबरच इन्स्ट्रुमेंटेशन, इलेक्ट्रॉनिक्स, मेकाट्रॉनिक्स, रोबोटिक्स यासारखे अत्याधुनिक अभ्यासक्रम देखील उपलब्ध आहेत. हे अभ्यासक्रम उपलब्ध करून देतानाच पारंपरिक अभ्यासक्रमांमधील देखील तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात बदलत आहे आणि त्यामुळे त्यांच्या प्रशिक्षणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल होत आहे. I T I मध्ये सर्वच घटकांचा विचार करण्यात आलेला आहे. महिलांसाठी महिला आधारित अभ्यासक्रम जसे की cutting, sewing, tailoring, dress making, fashion technology हे अभ्यासक्रम तर आहेतच, परंतु यामध्ये देखील तंत्रज्ञान बदलत असल्याने कम्प्युटर एडेड एम्ब्रॉयडरी सारखे अत्याधुनिक अभ्यासक्रम आपण आता सुरू केलेला आहे. I T I मध्ये पारंपरिक अभ्यासक्रमांबरोबरच आपण आता ड्रोन सारखे अभ्यासक्रम देखील सुरू करत आहोत. साधारणतः जून जुलै पासून जी प्रवेश प्रक्रिया सुरू होईल त्याच्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी ड्रोन संबंधी अभ्यासक्रम सुरू झालेले दिसतील, सोलार टेक्निशियन संबंधी अभ्यासक्रम सुरू झालेले दिसतील. इयत्ता बारावीमध्ये दहावीमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारित आपण प्रवेश प्रक्रिया राबवित असतो. त्यामध्ये सर्व संविधानिक आरक्षणाच्या आधारित ही केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते आणि याद्वारे आपल्या सर्व शासकीय आणि खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये एकच ऍप्लिकेशन फॉर्मद्वारे संपूर्ण प्रवेश प्रक्रिया आपण करत असतो. दरवर्षी साधारणतः जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण प्रवेश अर्ज उपलब्ध करून देतो. म्हणजे इयत्ता दहावीचा निकाल लागायच्या एक आठवड्या अगोदर आपण ही प्रवेश प्रक्रिया सुरू करत असतो. जून महिन्यामध्ये सर्व विद्यार्थी आपले आपले ऍप्लिकेशन फॉर्म कंप्लीट करतात आणि साधारणतः जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून आपल्या वेगवेगळ्या प्रवेश फेऱ्या राबवण्यात येतात. त्यामध्ये ऍप्लिकेशन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना त्यांची वैयक्तिक माहिती तर भरावी लागतेच, त्याबरोबर त्यांना वेगवेगळे प्राधान्य जसे की कोणत्या I T I मध्ये प्रवेश घ्यायचा, कोणत्या अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घ्यायचा हे प्राधान्य उपलब्ध करून द्यावे लागतात. प्रवेश प्रक्रिया झाल्यानंतर संपूर्ण देशात एकसारखा अभ्यासक्रम राबविण्यात येत असतो. I T I मधील सर्व अभ्यासक्रम हे केंद्र शासनाच्या प्रशिक्षण महासंचालनाद्वारे तयार केलेले अभ्यासक्रम राबविण्यात येतात. आणि I T I मध्ये प्रवेश प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर I T आयचं प्रशिक्षण मुळात एक ते दोन वर्षाचं असतं आणि याची अंतिम परीक्षा ही केंद्र शासनाच्या प्रशिक्षण महासंचालनाद्वारे घेण्यात येते. त्यामुळे ही परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट प्रदान करण्यात येतं, ज्याला आपण एन टी सी म्हणून देखील बरेच लोक ओळखतात. संपूर्ण देशात समान अभ्यासक्रम व समान प्रमाणपत्र बहाल करणारी आपली I T I एकमेव सिस्टम आहे आणि त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या देशभरात समान संधी उपलब्ध होत असतात. आता I T I बरोबरच आपल्याकडे MAHARASHTRA राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ देखील उपलब्ध आहे. I T I मध्ये मुख्यतः आपल्याकडे प्रोडक्शन रिलेटेड किंवा मेजर सर्व्हिस रिलेटेड अभ्यासक्रम राबविले जातात, परंतु याच्या व्यतिरिक्त पॅरामेडिकल क्षेत्र असेल, हॉस्पिटॅलिटी क्षेत्र असेल, सर्व्हिस सेक्टर असतील किंवा विद्यार्थी वेगवेगळ्या माध्यमातून पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेत असताना त्यांना काही ॲड ऑन कोर्स करायचे असतात, तर असे सर्व कोर्स करण्यासाठी आपल्याकडे MAHARASHTRA राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळांतर्गत साधारणतः चारशे पेक्षा जास्त अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. आणि हे चारशे अभ्यासक्रम सर्टिफिकेट कोर्सेस आहेत, त्यातले काही दोन वर्षाचे डिप्लोमा कोर्सेस आहेत आणि त्यातले काही एक वर्ष ॲडव्हान्स डिप्लोमाचे देखील अभ्यासक्रम आहेत. शासकीय I T I मध्ये नाममात्र प्रशिक्षण शुल्क घेण्यात येते. कॅटेगरीप्रमाणे प्रशिक्षण शुल्क काही ठिकाणी माफ आहे आणि ओ जनरल कॅटेगरीच्या कॅन्डिडेटला देखील एक नाममात्र हजार रुपये ते बाराशे रुपयापर्यंत प्रशिक्षण शुल्क आहे. आणि खाजगी I T I मध्ये जे प्रशिक्षण घेतील, जे प्रवेश घेतील अशा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना लागू आहे. आता I T I मध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर काही विद्यार्थ्यांना, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना I T I मध्ये प्रवेश घेताना I T आयची फी असेल किंवा I T I मध्ये पुस्तकं असतील, I T I मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे गणवेश किंवा सेफ्टी गॅजेट्स असतील, हे विकत घेण्यासाठी आर्थिक फायदा मिळवून देण्यासाठी, म्हणजे त्यांना निर्वाह करण्यासाठी किंवा I T I मध्ये प्रवेश घेतल्यानंतर मोठ्या शहरामध्ये जर ते स्थलांतरित होत असतील तर तो जो खर्च आहे तो भरून काढण्यासाठी राज्य शासनाद्वारे विद्यार्थ्यांना प्रति महिना पाचशे रुपये निर्वाह भत्ता आपण देत आहोत. आता विद्यार्थ्यांची रुची वेगवेगळ्या माध्यमातून असू शकते. I T I केल्यानंतर कोणत्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी आहेत त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊ. तर I T आयचे सर्वच अभ्यासक्रम, I T I असतील किंवा मंडळाचे सर्वच अभ्यासक्रम असतील, हे रोजगार आणि स्वयंरोजगाराभिमुख आहेत. म्हणजे I T आयचा किंवा मंडळाचा एखादा अभ्यासक्रम केल्यानंतर विद्यार्थी इमिजिएटली एखाद्या इंडस्ट्रीमध्ये रोजगाराची त्याला संधी मिळू शकते किंवा काही अभ्यासक्रम असतील जसं प्लंबर असतील, वायरमन असतील, याच्या माध्यमातून त्यांना स्वयंरोजगाराची संधी देखील मिळू शकते. I T I केल्यानंतर आणि मंडळाचे दोन वर्षाचे अभ्यासक्रम केल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना अप्रेंटिसची संधी उपलब्ध असते. आता हे अप्रेंटिस साधारणतः एक वर्ष ते दोन वर्षाचे असते आणि विविध इंडस्ट्रीमध्ये अशा प्रकारच्या सीट आपण लोकेट केलेल्या आहेत. म्हणजे I T I किंवा संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर किंवा प्रशिक्षण चालू असताना शेवटच्या दोन ते तीन महिन्यामध्ये अप्रेंटिससाठी एंगेज केलं जातं. हा अप्रेंटिस एक ते दोन वर्षाचा केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना एक शेवटची परीक्षा द्यावी लागते, जिला नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट परीक्षा म्हणतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना पुढे भविष्यात उच्च शिक्षणासाठी जायचं आहे त्यांच्यासाठी देखील एक प्रयोजन आपण असं केलेलं आहे की I T आयचा दहावी नंतर दोन वर्षाचा I T आयचा अभ्यासक्रम केला किंवा दहावी नंतर मंडळाचा दोन वर्षाचा अभ्यासक्रम आपण पूर्ण केला तर त्या विद्यार्थ्यांना बारावी समकक्षता दिली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना बारावीच्या बेसिसवर पुढे पदवी, पदव्युत्तर शिक्षण घेणं देखील सोयीस्कर झालेलं आहे. आता I T I मधील एक व दोन वर्ष पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर जी अप्रेंटिसची संधी मिळते, अप्रेंटिसच्या दरम्यान देखील ज्या इंडस्ट्रीमध्ये तो विद्यार्थी अप्रेंटिस करतो त्या इंडस्ट्रीकडनं त्याला विद्यावेतन तर मिळतेच, परंतु राज्य शासनाद्वारे MAHARASHTRA अप्रेंटिस प्रमोशन स्कीम अंतर्गत त्या अशा विद्यार्थ्यांना आपण पाच हजार रुपये प्रतिमाह हे अतिरिक्त विद्यावेतन देत असतो. आणि अप्रेंटिस झाल्यानंतर त्यांना जे प्रमाणपत्र मिळतं ऍक्च्युली त्यालाच आपण I T I complete झालं असं म्हटलं जातं. त्यामुळे I T आयचे अभ्यासक्रम आणि मंडळाचे अभ्यासक्रम हे ज्यांना रोजगार आणि स्वयंरोजगाराची संधी इमिजिएटली हवी असेल अशा विद्यार्थ्यांसाठी निश्चितच फायदेशीर आहे. काही वर्षांपूर्वी I T आयचा अभ्यासक्रम हा सेकंडरी बघितला जायचा. आज I T आयच्या अभ्यासक्रमांना मोठ्या प्रमाणात विद्यार्थी प्रवेश घेत असतात. म्हणजे साधारणतः सव्वा लाख ते दीड लाखाच्या दरम्यान आपल्याकडे सीट्स असतात आणि तीन लाख ते सव्वा तीन लाख विद्यार्थी यासाठी ऍप्लिकेशन करत असतात. आपल्याकडे काही I T I अशा आहेत जसं औंध I T I असतील, नागपूर I T I असेल, नाशिक I T I असतील, अशा I T आयमध्ये प्रवेशासाठी किमान ऐंशी टक्क्याची देखील कट ऑफ मागच्या वर्षी आम्हाला निदर्शनास आलेला आहे. I T आयतील मॅक्झिमम अभ्यासक्रम हे इंडस्ट्रीने तयार केलेले आहेत, इंडस्ट्रीच्या आवश्यकतेप्रमाणे आणि इंडस्ट्रीने स्वतः तयार केले असल्यामुळे I T आयचं प्रशिक्षण आणि अप्रेंटिस पूर्ण झाल्यानंतर इंडस्ट्रीचा या विद्यार्थ्यांना रेग्युलर करण्याचा ओढा दिसून येतो. अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असेल असे अभ्यासक्रम जर आपण म्हटलं तर राफेल नावाचे एक विमान आपण बघितलं आहे. अशा विमानांच्या दुरुस्तीसाठी, देखभालासाठी आता नुकताच आपण एरोनॉटिकल स्ट्रक्चर आणि फिटर असा अभ्यासक्रम नागपूर येथे सुरू केला होता. त्यातील सर्व विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट एम्प्लॉयमेंट मिळालं होतं. त्यानंतर असाच अभ्यासक्रम आपण नाशिक आणि पुणे देखील सुरू केलेला आहे. त्यामुळे माझं सर्व प्रवेश इच्छुक विद्यार्थी पालकांना अशी विनंती राहील की I T I हा शेवटचा पर्याय न बघता, कौशल्य आधारित अभ्यासक्रम हा शेवटचा पर्याय न बघता हा आपण एक रोजगार आणि स्वयंरोजगाराचा शाश्वत पर्याय म्हणून आपण त्याकडे पाहावं. आणि अधिक माहितीसाठी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय तसेच MAHARASHTRA राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळाच्या संकेतस्थळाला आपण एकदा निश्चित भेट द्या.
श्रोते हो, MUMBAI च्या शासकीय तंत्रनिकेतनकडून सुरू करण्यात आलेला प्रमाणपत्र अभ्यासक्रम इंटिग्रेटेड बिल्डिंग मॅनेजमेंट सिस्टीम्स हा अभ्यासक्रम तसंच राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळानं कौशल्यावर आधारित सुरू केलेल्या विविध अभ्यासक्रमांबद्दल आपण नुकतंच जाणून घेतलं. कुठल्याही क्षेत्रात करिअर करायचं असेल तर त्यासाठी कौशल्याधारित शिक्षण महत्त्वाचं ठरतं. त्यासाठी पारंपरिक आणि नियमित अभ्यासक्रमासोबतच विद्यार्थ्यांनी आज वेगवेगळी कौशल्य आत्मसात करणं त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं फायदेशीर ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य निकिता लाड, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन मनीषा देवणे.